हे अभिमानाची गोष्ट, आपल्या धुळे खानदेशचे सुपुत्र चंद्रशेखरजी गवळी यांनी महाराष्ट्र केसरी या कुस्ती स्पर्धेमध्ये 85 किलो वजन गटातून ती बाजी मारली आणि म्हणून आज आपल्यासाठी हा आनंदाचा दिवस आहे.
मालेगाव, दिनांक 10 फेब्रुवारी 2025. सुवर्णपदक विजेते, 86 किलो माती गटात महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रशेखर संजय गवळी, धुळे यांचा मालेगाव शहरात भव्य सत्कार माननीय नामदार श्री दादासाहेब भुसे, शालेय शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या शुभहस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजक मालेगाव शहर गवळी समाज, श्री रामघाट मित्र मंडळ, सिदाजी आप्पा चौक हे होते.
हनुमंत लोंढेचे वस्ताद पापा गवळी व दीपकभाऊ पाटील यांना कृपया विनंतीस मान देऊन मंचावर.
जय भवानी, जय शिवाजी.
आपण थोडं
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारतम, अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्.
या कार्यक्रमास चंद्रशेखर, विशाल मामा गवळी, श्रीराम पाटील, भावडू पीर नाईक, गौरव गजानन गवळी, प्रवीण चांगरे, नानाभाऊ गवळी, हनुमंत लोंढे, पापा गवळी, दीपक पाटील, माता मठ तालीम, हनुमान व्यायामशाळा यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच शहरातील मान्यवर मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सत्कार धुळे शहर येथील यांच्या हस्ते होत आहे. सर्वांनी या स्वरूपी आलेल्या सर्वांनी टाळ्याच्या गजरात यांचं स्वागत करावं.
भगवान की जय, बली की जय.
यानंतर मान्य श्री
बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
मागे धक्का नको लावू.
मोबाईलचा कॅमेरामॅन, तुम्हाला एक विनंती. करत असताना मालेगाव कुस्तीगीर संघटनेचे त्याचबरोबर अध्यक्ष, त्याचबरोबर मालेगाव विविध तालीम संघाचे वस्ताद यांच्या मार्फत सत्कार होत आहे. टाळ्या वाजवा मित्रांनो.
सरकारने गवळी समाजाला आर्थिक विकास महामंडळ, श्रीकृष्ण आर्थिक विकास महामंडळ दिलेलं आहे, परंतु
भीमाभाऊ गवळी, त्याचबरोबर पारोजी गवळी यांना बी विनंती आहे, लवकर यावे एक सत्कारासाठी आपल्या.
बोलो राहुल त्यांना.
एकतानगर गवळीवाडा, कमॉन.
बजरंग बली की, भारत माता की. आज या ठिकाणी मालेगाव वीरशैव लिंगायत गवळी समाजाच्या वतीने, महाराष्ट्र गवळी समाज संघटना शाखेच्या वतीने धुळे शहरातील एकनाथ विजय व्यायामशाळा, हर हर महादेव व्यायामशाळेचे पठ्ठे आणि आपल्या गवळी समाजाचं तरुण तडफदार पहिलवान चंद्रशेखर संजय यमगवळी याने महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये 86 किलो वजनाच्या कुस्तीमध्ये सुवर्ण पदक विजय प्राप्त केल्याबद्दल त्याचा या सत्कार प्रसंगी उपस्थित असलेले कर्तव्यदक्ष कृतिशील शिक्षण मंत्री, आपले सर्वांचे परममित्र दादासाहेब भुसेजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले मल्ल चंद्रशेखरजी गवळी पहलवान, त्याचप्रमाणे पोलीस भरती झालेले श्रीयुत यम गवळी, श्रीयुत नामा गवळी, त्याचप्रमाणे सरपंच श्रीराम पाटील साहेब, उपसरपंच तिघीचे आवडप्पा गवळी, चंदू अण्णा गवळी, त्याचप्रमाणे मालेगाव शहर जिल्ह्याचे अध्यक्ष श्रीयुत गोविंदप्पा नामा गवळी, भगवानप्पा पीरनाईक, सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व समाज बांधवांनो, आज या ठिकाणी चंद्रशेखर गवळी याचा या ठिकाणी दादासाहेबांच्या शुभ हस्ते सत्कार झालेला आहे. पैलवान गवळी मालेगाव आणि धुळे ही लागलेली जोड आहे. मालेगाव आणि धुळ्यामध्येही एवढेच मल्ल होते, परंतु आत्ताचे कुस्तीगीर आणि मागचे कुस्तीगीर यामध्ये खूप मोठा फरक आहे.
हे अभिमानाची गोष्ट, आपल्या धुळे खानदेशचे सुपुत्र चंद्रशेखरजी गवळी यांनी महाराष्ट्र केसरी या कुस्ती स्पर्धेमध्ये 85 किलो वजन गटातून ती बाजी मारली आणि म्हणून आज आपल्यासाठी हा आनंदाचा दिवस आहे. सर्व मालेगावकरांच्या वतीने आज त्यांचा सन्मान सत्कार या ठिकाणी संपन्न होतो आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित खास धुळ्याहून आलेले माननीय हिरामन आप्पा गवळी साहेब, माननीय विनोदजी वाघ, मंचावरील सर्व सन्माननीय पदाधिकारी, आपले सर्व समाज बांधव, मला वाटतं की आपण सर्वजण टाळ्या वाजवून चंद्रशेखर गवळींचं अभिनंदन करूया. गोविंद, खरं म्हणजे व्यवस्थित आपण नियोजन करायला पाहिजे होतं. इकडे दीपक पण आहे. मालेगाव शहराच्या सर्व व्यायामशाळेंना एकत्र घेऊन हा कार्यक्रम आयोजित करायला पाहिजे होता. काही हरकत नाही की जेणेकरून जसं आता आदरणीय हिरामण आप्पा गवळी साहेबांनी सांगितलं, चंद्रशेखरजींचे आजोबा पण कुस्तीमध्ये होते आणि तीच परंपरा पुढे नेण्याचं काम आज त्यांचा नातू करतो आहे. मला वाटतं की अशा या कार्यक्रमांच्या माध्यमातून त्या खेळाडूंना प्रेरणा मिळत असते. आजचा हा कार्यक्रम एक सामाजिक पातळीवरचा कार्यक्रम आहे आणि म्हणून आपल्या समाजामध्ये पण अनेक कुस्तीपटू आहेत, अनेक खेळाडू आहेत. आजच्या या सत्काराच्या माध्यमातून त्यांनाही निश्चितपणे प्रेरणा त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणून आपल्या संपूर्ण समाज बांधवांचे मी अभिनंदन करतो की त्यांनी आज अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. आप्पांनी जसं सांगितलं की चंद्रशेखर मोबाईल पण वापरत नाही. आज अगदी 1-1.5 वर्षाचं लहान बाळ मोबाईल मधलं कार्टून पाहिल्याशिवाय जेवण करत नाही. बरोबर आहे की नाही? आणि ही सगळी लहान मुलं, लहान मुलं तर मुलं, अगदी वृद्ध सुद्धा तरुण पण मोबाईलला सोडायला तयार नाहीत आणि त्या मोबाईलमुळे शारीरिक हालचाली सुद्धा कमी झालेल्या आहेत. उलट त्या मोबाईलमुळे सारखं त्या मोबाईलमध्ये एकटक पाहणं, बसून राहणं, याच्यामुळे काही ठिकाणी तर शारीरिक व्याधी जडतायत. मला वाटतं की ई तंत्रज्ञानाचा वापर चांगल्या गोष्टींच्या करता करायला पाहिजे, परंतु दुर्दैवाने आज आम्ही या ई साधनांचा अतिवापर करतो आहोत, चुकीच्या गोष्टींच्या करता वापर करतो आहोत. आणि म्हणून पैलवान गवळी साहेबांच्याकडनं आपण या गोष्टी सुद्धा शिकण्याची गरज आहे. मी निश्चितपणे या ठिकाणी तुमचं अभिनंदन करतो. त्याच्यासोबतच आमचे माजी सैनिक विशालजी गवळी, त्यांच्यासाठी पण आपण टाळ्या वाजवा. देशाची सेवा करून सेवानिवृत्त झाल्याच्या नंतर आज ते परत एकदा पोलीस प्रशासनामध्ये जनतेच्या सेवेसाठी, कायदा व सुव्यवस्था राखण्याच्यासाठी कार्यरत झालेले आहेत. त्यांचंही मी आपल्या सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आमचे सरपंच, उपसरपंच साहेब इकडे आलेले आहेत, त्यांचंही मी अभिनंदन करतो. त्यांचं अभिनंदन एका अटीवर मी करतो आहे. त्यांच्या कानात सांगितलं मी, त्यांच्या गावाची जी आपली शाळा आहे विद्यार्थ्यांची, त्या शाळेकडे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे, या अटीवर त्यांचं अभिनंदन करतो आहे. आणि त्यांनी शब्द दिला आहे की दादाभाऊ, त्या शाळेकडे आम्ही लक्ष देऊ, तिथे काही आवश्यकता असेल तर आम्ही मदत करू. सरपंच साहेब, उपसरपंच साहेब, तुम्ही पण मी आपल्याला आश्वस्त करतो, बाकीची दोन कामं कमी अधिक झाली तरी हरकत नाही, परंतु शाळेकडे लक्ष द्या. आज शाळेमुळेच आपला चंद्रशेखर मोठा कुस्तीपटू झालेला विशाल भाऊ त्या ठिकाणी सैन्यामध्ये, परत आता पोलीस, आणि म्हणून शासन पातळीवरनं पण तुम्हाला शाळेच्यासाठी जी काही मदत लागेल ती मदत त्या ठिकाणी केली जाईल. सर्व लहान मुलांना मी विनंती आवाहन करतो, मुद्दामून हा सत्कार केलेला आहे. यांच्यासारखं तुम्हाला मोठं व्हायचं आहे. त्यांनी ज्या पद्धतीने कष्ट केलेले आहेत, किती वर्षापासून, वर्षापासून त्यांनी व्यायाम केला, कुस्ती, आणि मग आज 85 किलो.